अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची मांडणी बातमीपत्र काँग्रेस पक्ष पक्ष हा देशातला मोठा आहे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे दोन प्रादेशिक अस्मिता जपणारे पक्ष आहे सर्व पक्ष एकत्र एक येऊन इंडिया आघाडी आहे आम्ही राजस्थान छत्तीसगड आणि झारखंड येथे जागा मागतोय आम्ही राजस्थान मध्य प्रदेश छत्तीसगड आणि झारखंड येथे जागा मागत नाही प्रादेशिक पक्ष राज्यात आपली जागा मागतायत त्यावर त्यांचा संघर्ष अवलंबून आहे त्यांचं अस्तित्व कार्यकर्त्यांवर अवलंबून असतं भिवंडीबाबत आम्ही सगळे एकत्र आलो तर ती जागा आम्ही भाजपकडून काढून घेऊ राष्ट्रवादी आणि काँग्रेस दोघेही भिवंडी जागेबाबत दावा करत आहेत कोल्हापूरची जागा सिटिंग आहे आम्ही सोडली आम्हाला यातना झाल्यात त्यामुळे आमचे कार्यकर्ते म्हणतायत आपण सांगलीची जागा लढवू आज सकाळी शरद पवार यांच्याशी चर्चा झाली त्यानंतर उद्धव ठाकरे मी आणि आमचे काही प्रमुख लोक आम्ही कोल्हापूरकडे रवाना होऊ श्रीमंत शाहू महाराज यांना भेटू त्यांना शुभेच्छा देऊ त्यांचा आशीर्वाद घेऊ पश्चिम महाराष्ट्रातील एक जागा आम्हाला असावी आम्ही नक्कीच त्या जागेवरती ठाम आहोत पश्चिम महाराष्ट्रात आम्ही कोल्हापूरची महत्वाची जागा महाविकास आघाडीला दिलेली आहे राजू शेट्टी यांच्याशी शे देखील चर्चा सुरू आहे त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात एखादी जागा असावी आणि ती ताकदीने लढवावी अर्थात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या मदतीने काही चुकीच्या आहे असं मला वाटत नाही कोण बोलतं गरीब आशीर्वाद देतात तुम्हाला या निवडणुकीत कळेल गरीब ईव्हीएम ला शिव्या देतात ईव्हीएमला ला शिव्या देणं म्हणजे भाजपला शिव्या देणं औरंगजेबी हेच करत होता मोदींनी मगरीचे श्रू काढणे बंद करा ते काही काळासाठी पंतप्रधान आहेत त्यांनी त्यांची गरिमा सांभाळावी काँग्रेस पक्ष हा देशातला मोठा पक्ष आहे महाराष्ट्रामध्ये शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस हे दोन प्रादेशिक अस्मिता जपणारे पक्ष आहेत बरोबर आहे आणि प्रादेशिक पक्ष देशभरातले आहेत ते एकत्र येऊन इंडिया आघाडी झाले आता आमच्यासारखे जे पक्ष आहेत शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस सारखे पक्ष आहेत महाराष्ट्राप्रमुख हे राज्याच्या अस्मितेशी जोडलेले पक्ष आम्ही काय राजस्थान मध्य प्रदेश बरं का छत्तीसगड झारखंड येथे येथे सीट मागत नाही ना प्रादेशिक पक्ष आपल्या राज्यात सीट जास्त मागतात कारण त्यांचं अस्तित्व आणि त्यांचे कार्यकर्ते आणि त्यांचा संघर्ष हा त्यावर अवलंबून असतो त्याच्यामुळे आमच्यामध्ये तसे मतभेद नाही एखाद दुसरी सीट एखाद दुसरी जागा त्याच्यावर दोन्ही बाजूनी कार्यकर्ते दावा करतात नेत्यांपेक्षा कार्यकर्त्यांचा दबाव तो आता भिवंडी आता भिवंडी गेली अनेक वर्ष भाजपकडे जर आम्ही सगळे एकत्र आलो तर भिवंडीची सीट ही भाजपकडून आम्ही काढून घेऊ राष्ट्रवादी काँग्रेसचा दावा आहे कार्यकर्त्यांचा की कि ती सीट आपण लढूया काँग्रेस पण त्या हा आम्हाला हवी कोल्हापूरची जागा सिटिंग आहे आम्ही ती हसत सोडली आम्हाला यातना झाल्या कोल्हापूरमधून शिवसेना त्यावेळेला लोकसभेत जाणार नाही मग आमच्या कार्यकर्ते असे म्हणतात की सांगली लढूया शेवटी आपण सगळे एकत्र हो आहोत हा मग आपण सांगली लढूया आता ह्या विषयावरती चर्चा होऊन मार्ग निघेल आज सकाळीच माझं माननीय शरद पवार साहेबांशी या विषयावर चर्चा झाली आम्ही आत्ता एकत्र भेटतो आहोत आणि मला असं वाटतं त्यानंतर मी <coughs> म्हणजे सन्माननीय उद्धव ठाकरे शिवसेना प्रमुख मी आणि असे आमचे काही प्रमुख लोक आम्ही कोल्हापूरकडे रवाना आहोत कोल्हापूरला आम्ही श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांना भेटू त्यांना शुभेच्छा देऊ ते निवडणूक लढत आहेत त्यांचे आशीर्वादी घेऊ पुल्या लढाईसाठी त्या गादीचे त्यानंतर आम्ही वसंतदादा पाटील यांच्या सांगलीतल्या स्मारकावर जाऊन त्यांना श्रद्धांजली आदरांजली अर्पण करू आणि मग सांगली जिल्ह्यात मिरज येते उद्धव साहेबांची सवय आम्ही तेथे हे पहा की आम्ही नक्कीच त्या जागेवरती यासाठी ठाम आहोत की पश्चिम महाराष्ट्रामध्ये आम्ही कोल्हापूरची महत्वाची जागा महाविकास आघाडीच्या ऐक्यासाठी त्याचं आम्ही दिलेली आहे ऐक्य राहावं आमचं वादना आम्ही ती कोल्हापूरची जागा सिटिंग जागा आहे त्यानंतर हात कलबणीच्या जागेवर राजू शेट्टी यांच्याशी चर्चा सुरू आहे त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रामध्ये आमच्याकडे एखादी जागा असावी आणि ती आम्ही ताकदीनं लढावी अर्थात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या मदतीने ही जर आमची भूमिका असेल तर ते त्याच्यामध्ये काही चुकीचं आहे असं मला वाटत नाही वंचित बहुजन आघाडीला निमंत्रण दिलेलं नाही तर वंचित बहुजन आघाडी आजच्या बैठकीत नसणार की वंचित बहुजन आघाडी म्हणजे माननीय बाळासाहेब आंबेडकर हे सन्माननीय नेते आहेत त्यांच्याशी आमची अनेकदा चर्चा झाली आम्ही त्यांना महाराष्ट्रात चार जागांवर त्यांनी लढावं त्यांनी दिले त्यांनी आम्हाला सूचना केलेल्या हा प्रस्ताव आम्ही त्यांना दिल्यावर त्यांची एक वेगळी भूमिका आम्हाला दिसते तो प्रस्ताव जर त्यांनी मान्य केला असता तर नक्कीच आम्हाला आनंद झाला असता या लढ्याला हुकुमशाही विरुद्धच्या लढ्याला संविधान वाचवण्याच्या लढ्याला बाळासाहेब आंबेडकरांच्या आमच्यात असण्यानं गती आणि बळ नक्कीच मिळालं असतं पण मला अजूनही खात्री आहे की सगळे प्रमुख नेते एकत्र बसतील आणि ते, ते पुन्हा माननीय बाळासाहेब आंबेडकर यांच्याशी चर्चा करतील आणि त्यांच्या मनात जर काही नाराजी असेल अस्वस्थता असेल तर आम्हाला ती दूर करण्यात यश येईल कारण या महाराष्ट्रातला वंचित दलित शोषित समाज हा या लढ्यामध्ये आमच्या बरोबर असायलाच पाहिजे ही आमची भूमिका आहे कोण म्हटलं गरीब आशीर्वाद देत आहेत तुम्हाला या निवडणुकीत कळेल गरीब ईव्हीएम ला शिवाय देत आहेत ईव्ही एमला शिवाय देणं म्हणजे भाजपला शिवाय देणं तळतळाट करतायत ई व्ही आपण लफंगे करून जिंकून येत आहे सुद्धा हेच करत होता औरंगजेबाची सुद्धा हीच खा खा वृत्ती होती कुणी विरोधक राहू नये यासाठी औरंगजेबाची महाराष्ट्रावरची चाल होती सगळ्यांनी आपल्या पक्षात यावं दुसरं कोणी समोर राहू नये ही औरंगजेबाची वृत्ती होती ही वृत्ती आहे आणि या वृत्तीच्या संदर्भात आम्ही चर्चा केली मोदींनी थोडस त्यांचं हे मगरीचे असू ढाळणं बंद करावं आता हो। ते देशाचे पंतप्रधान आहेत काही काळासाठी निदान या काळात तरी त्यांनी प्रधानमंत्री प्रधानमंत्रीपदाची गरिमहाप्र आदित्य ठाकरे यांना महापालिकेतल्या कारभाराचा तिकडल्या घडामोडींची खडामखडा माहिती आहे आदित्य ठाकरे जे बोलत आहेत ते शंभर टक्के सत्य बेधडा निर्भीड बिंधास मांडणी करणारा खबऱ्या लाईव